माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता मत बोललो नाही. त्यांना जे आढळेल CCTVमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे. कोणी राजकारणाचा असो कोणी असो, पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, CCTV surveillance तपासले पाहिजे. आता पोलीस इन्क्वायरी करतायत, आता मद्यप्राशनाचा वगैरे आरोप लावणे हे ठीक आहे, त्यांनी लावला आहे, त्यांचा आरोप लावणं काम आहे, पण पोलिसांनी निष्पक्ष इन्क्वायरी केली पाहिजे, स्पष्ट इन्क्वायरी केली पाहिजे असं मला वाटतं.
तपास कामामध्ये आणि FIR लिहिण्यामध्ये हयगय करणारे पोलीस अधिकारी, तपासणी न करणारा RTO आणि गाडी ज्याच्या नावावर आहे आणि जो गाडी चालवत होता तो संकेत बावनकुळे, या तिघांचं FIR कधी होणार आहे, या तिघांवर कधी गुन्हे दाखल होणार आहेत, संकेत बावनकुळेवर पोलीस तक्रार कोणती दाखल करणार आणि यामध्ये पोलिसांचा वर कुठलाही दबाव असणार नाही याची हमी बावनकुळे साहेब आपण द्याल का?
सुषमाताई तिकडे राहतात, मी nagpurचा, पश्चिम nagpurचा आमदार आहे. ही माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि बाकी सगळ्या नेत्यांपेक्षा जास्ती लक्ष देणं माझं काम आहे, कारण की मी यांच्या विरोधी पक्षात आहे आणि मी ती लक्ष देऊन होतो. आणि जर कुठे संकेत बावनकुळे गाडी चालवताना दिसला असता तर त्याला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडलं नसतं.
Zee 24 taas.